नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडच्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, आज 2 ते 2:30 वाजतापासून मला चॅनलला मेसेज येणे सुरू झालेले होते की सर, आजची कोर्टाची अपडेट काय आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती द्या. तर मित्रांनो, कोर्टाची जी ऑर्डर आहे ते साईडवर आतापर्यंत आलेली नाही आहे, परंतु कोर्टामध्ये नेमकं काय झालं ते मी तुम्हाला इथे सांगू शकतो. ठीक आहे, तर पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन, पूर्ण जे ऑर्डर आहे ते ऑर्डर आल्यानंतरच मी तुम्हाला देऊ शकतो की ऑर्डरमध्ये काय लिहिलेलं आहे. परंतु सध्याची म्हणजे कोर्टाची जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यानुसार डिप्लोमा वर्सेस डिग्री केस तुम्हाला माहीत आहे जी चालू आहे, त्याची आजची महत्त्वाची हेअरिंग होती. त्याच्यामध्ये जी कोर्टाने आहे ती केस ची ऑर्डर म्हणजे केसची हिअरिंग जी आहे, पुढची हिअरिंग आता केसची होणार नाही. आता डायरेक्ट ऑर्डरसाठी जी केस आहे ती संरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आता जो ऑर्डर पास होईल डायरेक्ट त्याचा, आता तो ऑर्डर किती तारखेला कोर्ट पास करते ते आपल्याला बघावे लागेल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे जी केस आहे ते प्रिझर्व फॉर ऑर्डर म्हणजे ऑर्डर करता संरक्षित ठेवण्यात आली आहे. ऑर्डरसाठी संरक्षित ठेवण्यासाठी म्हणजे आता केसची पुढची हिअरिंग होणार नाही. ऑर्डर जे होईल ते डायरेक्ट ऑर्डर होणार आहे आणि त्या ऑर्डरनुसार आता जो निकाल आहे तो कोणाच्या बाजूने लागतो ते बघणे फार महत्त्वाचे राहणार आहे. आता दुसरा पॉईंट म्हणजे मित्रांनो, ऑर्डरसाठी केस संरक्षित ठेवल्यामुळे जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया सुरू राहील की बंद राहील हा फार मोठा प्रश्न तुमच्यासमोर असेल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, भरती प्रक्रिया जी आहे ती पहिल्या जो कोर्टने ऑर्डर दिला आहे त्या ऑर्डरनुसार सुरू राहणार आहे. पहिला ऑर्डर जो दिला होता कोर्टने त्याच्यामध्ये सांगितलेलं होते की ज्यांची 12वी प्लस डायरेक्ट डिग्री झालेली असेल त्यांना सध्या तरी ऑर्डर पास करू नका, म्हणजे जॉईनिंग लेटर पास करू नका, त्यांची प्रोसेस थांबवण्यात आलेली आहे. बाकीचे ज्यांचा ITI plus 4 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल आणि ज्यांचा डिप्लोमा झाला असेल आणि डिप्लोमा प्लस डिग्री जरी झाली असेल तरी त्यांचे जे प्रोसेस आहे ते सुरू राहणार आहे. फक्त जी प्रोसेस थांबवली जाणार आहे ती पुढच्या ऑर्डरपर्यंत, फायनल ऑर्डरपर्यंत जी प्रोसेस थांबवली जाणार आहे, ज्यांची 12वी प्लस डायरेक्ट डिग्री असेल त्यांची प्रोसेस थांबवली जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रक्रियेतून बाद केलं नाही मित्रांनो, जोपर्यंत कोर्टाचा ऑर्डर येत नाही तोपर्यंत तुम्ही प्रक्रियेमध्ये आहात ज्यांची 12वी प्लस डायरेक्ट डिग्री झालेली आहेत. ठीक आहे, आता कोर्टाचा फायनल ऑर्डर किती तारखेला येते ते आपल्याला बघावे लागेल. त्याचा तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की नो फर्दर हिअरिंग म्हणजे आता पुढील सुनवाई या केसची होणार नाही, जी होईल ते डायरेक्ट फायनल ऑर्डर पास होईल. ठीक आहे, तर ही आजची अपडेट होती मित्रांनो. <coughs> बाकी काही असेल म्हणजे जसा कोर्टचा ऑर्डर, ओरल ऑर्डर आपल्यापर्यंत येईल त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवून येईन डिटेल्समध्ये. परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो आणखी जी एक केस जी आहे याच्यावरती म्हणजे नॉर्मलायझेशन केस आहे, तर त्या नॉर्मलायझेशन केसच्या ग्रुपमधल्या काही लोकांचा मला कॉल आलेला होता. तर त्याच्यानुसार त्यांनी सांगितले होते की सर, ज्या मुलांना वाटत असेल की त्यांचे जे रॉ मार्क आहे त्या रॉ मार्कनुसार जे DVTने पॅरामीटर दिलं आहे त्या पॅरामीटर्स माझ्याकडे उपलब्ध आहे. त्या पॅरामीटर्सनुसार मी तुम्हाला एक व्हिडिओ उद्याला बनवून दाखवेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की आमच्या पॅरामीटरनुसार मार्क वाढलेले नाही किंवा मार्क कमी झालेला आहे तर त्यांनी ते त्यांचे मार्क चेक करू शकता. ठीक आहे, तर ते मार्क चेक करून तुम्हाला ते पॅरामीटर्स कसे यूज केले जातात, सूत्रामध्ये कसे बसवले जातात, DVTचे पॅरामीटर्स काय आहेत याच्यावरती एक व्हिडिओ मी उद्याला घेऊन येईल. ठीक आहे, व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे, त्याच्यावरती फक्त पब्लिश करायचा, पब्लिश उद्याला करणार आहे, थोडं काम त्याच्यावरचं बाकी आहे. ठीक आहे, तर बाकी काही लेटेस्ट इन्फॉर्मेशन माझ्यापर्यंत पोहोचली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नक्की करेन मित्रांनो. बाकी ऑर्डर आले तर ओव्हरऑल ऑर्डर आल्यानंतर लगेच मी त्याच्यावरती एक व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊन येईल. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आता जी हिअरिंग आहे ह्या केसला, डिप्लोमा वर्सेस डिग्री केसला पुढची हिअरिंग येणार नाही, डायरेक्ट जे येणार आहे ते फायनल ऑर्डर येणार आहे आणि फायनल ऑर्डर येतपर्यंत जी भरती प्रक्रिया आहे ती सुरूच राहणार आहे. फक्त डिग्री ज्यांची डायरेक्ट डिग्री झाली आहे, 12वी प्लस डायरेक्ट डिग्री, त्यांना काही वेळेकरता थांबवण्यात येणार आहे आणि नंतर कोर्टाची फायनल ऑर्डर आल्यानंतर आपल्याला कळेलच कोर्ट काय डिसिजन देते ते. ठीक आहे, आणि काल जे व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, ते पेपरामध्ये बातमी गाजत आहेत दळवी सरांच्या विरोधात वगैरे, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की तो न्यूजपेपर जो आहे तो खोट्या बातम्या प्रोव्हाइड करत असतो. तर माझं एवढंच सांगणं आहे मित्रांनो, बातमी खरी असो खोटी असो, त्यांची जी शहानिशा होणं गरजेचं आहे, त्यांचा आढावा म्हणजे त्यांचा जो आपल्याला म्हणता येईल की त्यांचा शोध घेणं आवश्यक आहे, तो शोध डिपार्टमेंटनं घ्यायला हवा आणि लगेच लवकरात लवकर जी भरती प्रक्रिया आहे ती 772 पदाची सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायला हवी, कारण की विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये नुकसान होत आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य नक्की केले जाईल. बाकी टेलिग्रामला तुम्ही जॉईन असालच, तिथे मी वेळोवेळी ऑर्डर टाकत असतो, ते ऑर्डर तुम्ही तिथून वाचू शकता. आल्यानंतर अगोदर व्हिडिओ बनवला जाईल, नंतर ऑर्डर टेलिग्रामला प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन नसाल तर प्लीज जॉईन होऊन जा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, आणि उद्याचा जो व्हिडिओ राहील, तुम्हाला वाटत असेल रॉ मार्कनुसार आमचे मार्क कमी किंवा जास्त झाले, किती कमी झाले किती जास्त झाले असा कोणाला संभ्रम असेल तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.